बीड शहरामध्ये खाजगी कोचिंग क्लासेस उमा किरण येथे दोन अल्पवयीन मुलींची लैंगिक छेड झाल्याची घटना घडली आणि या घटनेनंतर बीड जिल्ह्यामध्ये जे पडसाद निर्माण झाले, याच घटनेतील आरोपींना आज अटक करून 2 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली. मात्र सामाजिक कार्यकर्त्यांकडून वेगवेगळी मागणी होताना पाहायला मिळते. माझ्यासोबत जय भगवान महासंघाचे Balasaheb Sanap साहेब, काय सांगाल? बीडमधल्या घटना थांबायचं नाव घेत नाहीत, मात्र एक धक्कादायक घटना समोर आली. खाजगी कोचिंग क्लासेसवाल्याकडूनच मुलीचा छेड झालेला आहे.
नाही, अशा खाजगी कोचिंग क्लासेसवाल्याकडून जर असा छेड झाला तर एक गरीब शेतकऱ्याच्या मुलीने करायचं काय? शेतीत वडील आईवडील कष्ट करून या मुली शिकवण्यासाठी या ठिकाणी शहरामध्ये पाठवलं जातात, क्लासेस लावले जातात आणि क्लासेस लावल्यानंतर त्यांचा जर अशा पद्धतीने छेड होत असेल तर मला वाटतं हे एकदम दुर्दैवी गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्याच्या या जिल्ह्यामध्ये अनेक शाखा आहेत, पवार नावाचा माणूस त्यांच्या शाखा असताना एवढं मोठं हे जाळं जे उभं केलंय, हे जाळं उभं केलं असताना जर अशा प्रकारे आज एका एका क्लासेसमध्ये घटना घडलेली आहे, त्यांच्या अनेक ब्रँचात अनेक क्लासेस चालू आहे बीड जिल्ह्यामध्ये, हेच नाही पण बाकीचे पण क्लासेस आहेत, परंतु अशा प्रकारे जर अशा गरिबाच्या मुलीवर अन्याय होत असेल, त्यांचा छेड केला जात असेल तर हे 100% चुकीचं आहे. खऱ्या अर्थाने याचा शोध घेतला पाहिजे. जर असे शिक्षक पुढाऱ्याचे जवळचे कार्यकर्ते असताना एक लोकप्रतिनिधी असतील किंवा सामाजिक असेल, या आता तर मी परवा रात्रीच पासून फोटो बघतोय, जवळजवळचे सगळ्यांचेच फोटो त्यांच्यासोबत आहे, म्हणजे आता सांगू शकत नाही, सगळ्या सोशल मीडियावर आहेत, परंतु या पुढाऱ्यांनी ही भूमिका घेतली पाहिजे की जरी आपल्या जवळचा असेल तरी त्याला शिक्षा मिळाली पाहिजे. हे राजकीय पुढारी का बोलत नाहीत? एखाद्या गरीब मुलीवर अशा प्रकारचा अन्याय होतोय, अरे ही एक हत्या आहे, हत्या. एखाद्या मुलीवर असा अत्याचार करून तिला तिची बदनामी करणं, तिच्याबद्दल वाईट काहीतरी करणं, ती हत्याची एक प्रकारची. मग याचा आका कोण आहे? याचा मागचा कोण शोधला पाहिजे, याच्या मागचा शोध लावणं गरजेचं आहे. त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे की साहेब याच्याकडे लक्ष तातडीने दिलं पाहिजे. अनेक मी आज बीड जिल्ह्यात आलो असताना अनेक लोक मला भेटली, कुटुंबात त्यांच्या पीडितांचे कुटुंबही मला भेट झाली माझी त्यांची, त्यांनी खूप अक्षरशः त्यांचे म्हणजे भावना ऐकून मला खूप वाईट वाटलं आणि त्यामुळं माझी मुख्यमंत्र्याला विनंती आहे की आपण या गोष्टीकडे लक्ष देऊन ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चलून ह्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मताचा मी आहे. आणि या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचे जर गुन्हे दाखल झाले तर याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, याची मात्र शासनाने गंभीर स्वरूपाची हे घेतली पाहिजे.
नक्कीच बीडमधील घटनेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडसाद पाहायला मिळाले. मात्र या घटनेच्या पाठीमागचा राजकीय कोणी वरदहस्त आहे का आणि घटनेच्या पाठीमागचा आकाश शोधला गेला पाहिजे आणि हे प्रकरण फास्टॅग कोर्टामध्ये चालून आरोपींना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे अशी मागणी आज Balasaheb Sanap यांनी केलेली आहे. नक्कीच आरोपींना काय शिक्षा होती आणि या संदर्भात पोलीस काय कारवाई करतायत आणि सरकार कशा पद्धतीने घेते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Saam TVसाठी योगेश काशीद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.